नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
डेडपिंपळगाव तालुका नेवासा येथील एकोणीसशे एकसष्ट पासून ताब्यात असलेल्या शासकीय जमिनीवर मालकी हक्क देण्यासाठी एकलव्य भिल्ल सेनेच्या वतीनं आणि तंटातात्या भिल्ल क्रांती फोर्स येत्या तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. नेवासा तालुक्यातील फॉरेस्ट जमीन सर्वे नंबर एकशे सत्त्याण्णव व तीनशे पंच्याण्णव या जमिनीवर स्वर्गीय काळू गणपत सुरसे सूर्यवंशी यांच्या वंशजांनी एकोणीसशे एकसष्ट पासून शांततामयपणे शेती करत उपजीविका साधली आहे. या जमिनीवर पाण्याची सुविधा करून बागायती पिके घेतली जात असून कुटुंबाच्या उपजीविकेचे एकमेव साधन म्हणजे हीच जमीन आहे. लिमिटेशन ॲक्ट एकोणीसशे त्रेसष्ट मधील कलम सत्तावीस व संविधानातील आर्टिकल पासष्ट नुसार या जमिनीवर अतिक्रमण एकोणपन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ टिकून राहिल्यानं त्यावर मालकी हक्काची नोंद व्हावी अशी मागणी संघटनांनी केली आहे. शिवाय दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठच्या कलम एकशे एक्कावन्ननुसार स्थानिक चौकशी होऊन हक्क स्पष्ट करावा आणि कोणत्याही पोलीस कारवाईपूर्वी चौकशी पूर्ण झाल्याशिवाय गुन्हा दाखल करू नये अशी अट घालण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली असून या संदर्भात जिल्हा प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन मागणी करण्यात आली असून अद्यापही न्याय न मिळाल्यामुळे अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात येत आहे. या उपोषणाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी एकलव्य भिल्ल सेनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर अहिरे, तंटातात्या भिल्ल क्रांती फोर्सचे अध्यक्ष संपतराव मोरे, सुधाकर सुरसे, अविनाश सूर्यवंशी, मीराताई सूर्यवंशी, विमलताई सूर्यवंशी, नर्मदाबाई सूर्यवंशी, पद्माबाई बर्डे, मीराबाई मोरे, बाळू मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की योग्य न्याय न मिळाल्यास पुढील काळात हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
मी ज्ञानेश्वर आहिरे, एकलव्य भिल्ल सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. अ, नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे क्रांतीवीर अ, काळू नाईक यांचे वंशज राहतात. शेकडो पन्नास ते साठ वर्षापासून ते वंश राहतात आणि इनामी जमीन ती काळू नाईकाला दिलेली गेली होती. पण परंतु शेजारचे जे शेतकरी यांना त्रास देऊ राहिले आणि त्रास देऊन यांचे खोटनाटे गुन्हे दाखल करणे, तसेच यांच्या यांच्या मुलांना मारहाण करणे किंवा म- महिलेला जातीवादी शिवळा करणे असे प्रकार ते सुरू आहेत. त्याचे शासनाने ही जमीन यांना वाटलेली होती, शासनाचं तसं परिपत्रक आहे, पण तर परंतु शे गावातील ते, ते गावगुंड आहे, गावगुंड यांना त्रास देऊन ते जमीन हिसकावण्याचा प्रयत्न करू राहिले आणि तुम्ही जर इथं जमिनीत गेले नाही तर तुम्हाला हान हानमार करू, तुम्ही खोटे नाटे गुन्हे दाखल करू, तुम्ही तुमचे तुमचे संसार उद्ध्वस्त करू अशी त्यांना धमकी देऊ राहिली. त्यासाठी आम्ही ते माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे दाद मागण्यासाठी आलो आहोत की ही जमीन आहे जी पूर्वी काळू नाईक आहे यांचे वंशज आहे त्यांच्याच नावावर करण्यात यावी. ही जमीन त्यांना पूर्ण शासकीय इतमात पूर्णपणे शा- शासकीय ताफ्यानुसार त्यांना ताबा देण्यात यावा आणि ताबा देण्याचं पत्र देण्यात यावं, यांच्यावर जो होत असलेला अन्याय हे दूर करण्यात यावा. तसेच जर आठ दिवसामध्ये शासनाने जर ही कारवाई केली नाही तर बुधवार येत्या जे बुधवारी बुधवार दिनांक ते तारीख तेरा आठ रोजी आम्ही प- पूर्ण अत्याचारित आदिवासी समाज, भिल्ल समाज घेऊन पूर्ण तालुक्यातील भिल्ल समाज एकत्र करून मान्य जिल्हाधिकारी कार- कार्यालयासमोर बेमुदत आमरण करणार उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आणि आम्हाला जर न्याय भेटला नाही तर तोपर्यंत आम्ही ते उपोषण सोडणार नाहीत. परंतु आम्ही इथे पूर्णपणे आमचा जीव जरी गेला तरी चालेल, परंतु आम्ही मागे हटणार नाही आणि जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत पूर्ण संघर्ष हा शेवटपर्यंत आमचा चालूच राहणार आहे.
मी सुधाकर काळू सूर्यवंशी, बेलपिंपळगाव, राहणार नेवासा तालुका. आमची जमीन दुसऱ्यांना वाटप केली तरी आम्ही आतापर्यंत भांडू भांडू वैतागलो. आता कलेक्टर साहेबाकडं आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहेत. आमचे जर नावावर नाही झाले तर आम्ही येत्या बुधवारी उपोषणाला बसणार आहेत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.